दुसरी गोष्ट विहार. तुम्ही कुणाच्या सोबत जगता त्याच्यावर तुमचं भविष्य असतं. एक खूप छान, मी पालकत्वावर माझी जर व्हिडिओ बघितले असतील तर एखादं बाळ किंवा एखादी व्यक्ती घडत असताना त्याच्यावर कोणाकोणाचा प्रभाव असतो? कुटुंबाचा असतो, गल्लीचा असतो, गावाचा असतो, जातीचा असतो, धर्माचा असतो. म्हणजे एक व्यक्ती घडत असताना त्याच्यावर एवढ्या गोष्टींचं कंडिशनिंग होत असतं, त्याच्यावर एवढ्या गोष्टीचं ऍप्लिकेशन असतं. मग ते वाढत असताना आम्हाला विहार, आम्ही कोणाच्या सोबत, आमचं पोरगं कोणाच्या सोबत आहे? म्हणजे पोर्शे गाडीत बसून दोन माणसांचा खून करणार माझं पोरगं त्यांच्या कंपनीत आहे का संध्याकाळी बसणार? का माझं पोरगं वेगळं आहे? संध्याकाळी सहा वाजता माणसाची कंपनी बरोबर कळते. पावले चालती गुत्त्याची वाट का पावले चालती पंढरीची वाट. संध्याकाळी सहा वाजता हे जर नेमकं गिऱ्हाईक आज बसायचं आहे का म्हटलं की समजून चालायचं की हे कुठल्या बैठकीतलं आहे. ठरतच सकाळपासून संध्याकाळपर्यंत. संगत कुणाची आहे सोबत, तुम्ही कुणासोबत वाटता? म्हणजे शेक्सपियर म्हणतो की तुमची कंपनी सांगा, मग मी सांगतो की तुम्ही कोण आहे. तुम्ही कुणाच्या सोबत राहता सकाळपासून संध्याकाळपर्यंत? चोरांच्या राहता की संतांच्या राहता, लबाडांच्या राहता की खऱ्या लोकांच्या सगळं? तुम्ही राहता कोणाच्यात? त्याच्यावर आपली कंपनी, त्याच्यावरून आपलं व्यक्तिमत्व ठरवलं जातं, कारण प्रभाव त्यांचा आमच्यावर असतो. आम्ही जर तपासलं हा प्रभाव किती काम करत असतो. मी प्राचार्य होतो जीटीसीला, ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरला. तिथं सरपंच यायचे, ग्रामसेवक यायचे. पहिल्या दिवशीच माझं व्याख्यान असायचं, अहिंसा सत्य असते, अपरिग्रह ब्रह्मचर्य. मी आहार विहारावर सगळं बोलायचो आणि मी शपथ घ्यायला लावायचो पहिल्या दिवशी दोन अडीच तासाचं की कोणाजवळ गुटखा असेल, तंबाखू असेल, मावा असेल, ह्या खोक्यात टाका, दारू पिणार नाही अशी शपथ घ्या. आणि दोन महिन्याचं ते ट्रेनिंग असायचं. दोन महिन्यात मी रोज सकाळी एका महापुरुषाचं चरित्र सांगायचो, योगासनं घ्यायचो आणि शपथ घ्यायची की आम्ही खाणार नाही गुटखा तंबाखू. मग ते गुटखा तंबाखू मावा त्याच्या खोक्या मग कलेक्टर साहेबांना किंवा कोणाला तरी बोलून मी ते जाळायचो. हे दोन महिने गँग माझ्यासोबत असायची. सकाळी दोन अडीच तीन तास योगासनं, एक महापुरुषाचं चरित्र, ते सुरू असायचं. एक वर्षाचं चांगलं आहे, निदान ट्यून तरी चांगली आहे, संगत चांगली आहे. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. म्हणजे काकड्यासारखा तो आहे. उठ उठ पांडुरंगा उठ, लय उशीर झाला, ताटकळत बसलोय तू तुझ्या दारात, लगा तुझ्यासारख्यानं असं करणं बरं नव्हं. छान आहे ते. मी, मी तर गेले पस्तीस वर्ष इथं चुना लावून सांगतोय उठ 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 उठ.
कंबार्ट मोडलं माझं. प्रवास करून करून आता उद्या परवा दिवशी मी अकोला, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम पाच सहा दिवसासाठी जाणार. कंबार्ट मोडलं माझं, पण पंढरीचा राजा उठायलाच तयार नाही. संगत कोणाची, आम्ही कोणासोबत राहतो? म्हणजे संत येऊन सांगून गेले. सुरेश भट असं म्हणतात की बोलून पाषाणाची दुनिया बदलली नाही, बहर इथे शब्दांचे मी नुसतेच उधळले होते. दुनिया पाषाणाची आहे, बदलायला तयार नाही. मग तिला कळतंय की चांगलं वागलं की चांगलं होतं, त्याला कळतंय, पण त्याला वळायला तयार नाही. ते वाईटच वागतंय, चुकीचंच वागतंय. त्याला परिणामाची जाणीव नाही की मी जे करतो आहे हे जगातलं म्हणजे कर्माचा सिद्धांत आहे. कर्मयोग तिसरा, चौथा आणि पाचवा ज्ञानेश्वरी वाचताना लक्षात येतं की किती सूक्ष्म चिंतन केलंय माझ्या माऊलीने. जे कर्म आम्ही करतो ते फळ दिल्याशिवाय संपत नाही. कुठलंही कर्ज असो, शिवी जरी आम्ही एखाद्याला दिली तरी या ब्रह्मांडामध्ये ती शिल्लक राहते, ती काम करते. जर ती नाही, ती आमच्यावरच काम करत असते. म्हणजे काया वाचा मनानं आम्ही त्या पद्धतीनं जगलं पाहिजे असं संत सांगतात. आपला विषय चाललाय की विहार, आम्ही कोणाच्या सोबत राहतो. मी हे शपथ घ्यायचो ग्रामसेवकांची आणि मग ते राहायचे दोन महिने माझ्याजवळ, न खाता पिता व्यवस्थित राहायचे. नोव्हेंबरचा महिना होता, त्या वर्षी दिवाळी तेरा तारखेला होती. सातारा जिल्ह्यातले एक ग्रामसेवक तेवीस वर्ष निष्ठेनं पित होते, अगदी निष्ठेनं, रोज एक दिवस सुद्धा काढा नाही. त्यांनी सोडली. सोडल्यानंतर त्यांचं शरीर थरथर कापायचं, पण त्यांनी शपथ घेतली होती, नाही पिले. मग तेरा दिवसानंतर दिवाळी होती, पाच सात दिवसाची सुट्टी होती. मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही जावा आपापल्या घरी, पण त्यांना सांगितलं की तुम्ही नका जाऊ घरी, तुम्ही माझ्या घरी राहा, मी तुम्हाला आंघोळ घालतो, मी लाडू कानवलो तुम्हाला, तुमची दिवाळी माझ्या घरी. ती म्हटली नाही साहेब जाऊ द्या, तेरा दिवस नाही पिलो, घरी जाऊ द्या, माझ्या घरची लई खुश होतील. पण मी म्हटलं घरी गेला की बल्ल्या होईल लग्न, तुम्ही सोडली म्हणाल, बायको म्हणाल कुठला बोवा भेटला, तुम्हाला राग येईल, तुम्ही परत प्यायला सुरुवात कराल. कारण दारू पिणाऱ्याला तीन आशीर्वाद दिलेत. पहिला आशीर्वाद, ह्याच्या घरी चोरी होत नाही, सगळं विकलेलं असतंय, त्यामुळे चोरी कशी होणार. दुसरा आशीर्वाद, याला बापाचं श्राद्ध करण्याची संधी नाही मिळत, कारण त्याच्या अगोदरच. आणि तिसरा आशीर्वाद, ह्याला कधी कुत्रं चावत नाही. जगाच्या इतिहासामध्ये दारूच्या निर्मितीपासून आजपर्यंतच्या इतिहासामध्ये दारुड्याला कुत्रं चावलंय असं दाखवा मला. कारण त्या कुत्र्याला सुद्धा कळतं की ह्याला चावताना हे अंगावर पडलं तर मरण्यापेक्षा तो म्हटलं जाऊ दे साहेब, मला गेलं पाहिजे घरी. घरी गेला, घरून तो परत आला सात दिवसानं. आल्या आल्या माझे पाय घट्ट पकडले. मी म्हटलं का? ते म्हटले साहेब माझ्या घराचा स्वर्ग झाला. म्हटलं म्हटलं काय झालं? मी त्या दिवशी घरी गेलो, म्हणलं अकलूज कोल्हापूर गाडून घरी गेलो. दहा साडे दहा वाजता गावात पोहोचलो, गल्लीतनं निघालो होतो. बायकोनं माझ्या बघितलं, जसं मला बघितलं तसं बायको भांडी धुत होती, ती घरात पळत गेली. तिनं जे लाडू कानोलं केलं होतं पोरांच्यासाठी, ते लाडू कानोल्याची परात तिनं जैवर ठेवली. कारण तिला माहित होतं एकदा हे घरात आलं की सगळं इसकटून टाकणार आहे, कारण रोजच इसकटत होतं. मी घरी गेलो, दारात गेलो, बायको बाहेर आली. पोरं तीन माझी, दोन पोरं आणि एक पोरगी बाहेर आली, पण जवळ आलीच नाही साहेब, पोरं लांब उभी राहिली. बायको एका बाजूला, पोरं एका बाजूला. मला म्हटलं साहेब तुम्ही घरी गेल्यानंतर दोन तीन दिवस बाहेर जर प्रवास करून घरी गेला तर तुमची पोरं तुमच्याकडे कशी काय येतात? मी म्हटलं वाट बघतात माझी. गाडीचा आवाज झाला की पळत बाहेर येतात, दाराच्या आड लपतात, भाऊ करतात, बाप म्हणून सुख देतात. माझी पोरं आलीच नाही जवळ, कारण ज्या ज्या वेळेला आजपर्यंत मी घरी जायचो, पोरं आली की थोबाडीत मारायचो, पेटात लात घालायचो, मारायचोच ना, पिलेलोच असायचो. पण आज साहेब पोरं एका बाजूला, बायको एका बाजूला, मी मध्ये उभा आहे. बायकोच्या आज लक्षात आलं की मी आज जो आलो तो आज डायरेक्ट आलो होतो, आज लिजिम खेळत आलोच नव्हतो. बायकोच्या लक्षात आलं मॉडेल ओके आहे, समोरून आलंय तर याच्यामध्ये काहीच परिणाम नाही. तिला लई विश्वास वाटला, ती जवळ आली साहेब, माझ्या तोंडाचा वास घेतला. आज वास बी आला नाही, असा वास. बायको लई निर्मळ हसली साहेब, अशी कधीच हसली नव्हती. अरे येड्या, तू संधी कुठे दिली होती बायकोला हसायची? आई हसली ही पोरांच्या लक्षात आलं सर. पोरं माझ्या जवळ आली, पोरीने एक मांडी पकडली, दोन्ही पोरांनी एक मांडी पकडली. साहेब आज पोरांच्या थोबाडीत नाही मारली, पेकटात लात नाही घातली. मी खाली वाकलो, दोन्ही पोरांनी एका गालाचा मुक्का घेतला, पोरीने एका गालाचा मुक्का घेतला. साहेब आपल्याच पोरांच्या ओठांचा स्पर्श इतका आनंददायी असतो, पहिल्यांदा कळालं. साहेब माझ्या पोरांनी त्या दिवशी माझा शर्ट काढला, माझी दंडकी काढली, धाकटी पोरगी घरात पडत गेली, वाटीभर वाशाला त्याला आणलं. आणि साहेब माझी पोरं मला अर्धा तास मालिश करत होती. ज्या पोरांच्या गालावर वर उठवला तीच पोरं बापाला सुख मिळावं म्हणून बापाच्या शरीराचं मालिश करत होती. साहेब साहेब एक गोष्ट मी सोडली, माझ्या घराचा स्वर्ग झाला, माझी बायको मला मिळाली साहेब. बायकोला नवरा मिळाला, माझ्या पोरांना बाप मिळाला. त्या दिवशी गावातल्या पोरांनी दिवाळी साजरी केली कारण दिवाळी होती म्हणून, पण साहेब आमच्या घरातल्या पोरांनी दिवाळी साजरी केली कारण त्यांना बा मिळाला म्हणून, म्हणून त्यांना मिळाला. एक एक खोटी गोष्ट सोडली तर घराचा स्वर्ग होतो. आम्ही माणूस म्हणून आमच्या आयुष्यातल्या खोट्या आणि वाईट गोष्टी सोडल्या तर आमचाही संत होऊन जातो, पण आम्ही सोडायलाच तयार नसतो. तुकोबाराय म्हणतात की वाट दावी त्याच्या पुण्या नाही पार होती उपकार अगणित. ठाई ठाई संत आमच्यासाठी बसलेत, आम्हाला वाट दाखवण्यासाठी, आम्हाला मार्ग दाखवण्यासाठी.